नमस्कार. तुम्ही असं कधी ऐकलंय का की एखाद्या गाईला वासरू झालंय आणि त्या गाईला दूधच नाहीये आणि त्या गाईला गाईच्या वासराला म्हशीचं दूध पाजलं जातंय? किंवा असं होतंय का की गाईला दूध नाहीये आणि ते वासरू आपोआप मनाने जाऊन म्हशीचं दूध प्यायला लागले? असं होतंय का कधी? नाही होत. पण माणसाच्या बाळाच्या बाबतीत असा आजकाल सर्रास का दिसतंय की आई झाल्यानंतर मातांच्या मनात स्वतःलाच दूध आहे की नाही, मी माझ्या बाळाला दूध पाजू शकेन की नाही याबद्दल स्वतःवरच संदिग्धता, शंका निर्माण घेत होते आणि त्यामुळं बाळांना सर्रास वरचं दूध, पावडरचं दूध चालू केलं जाते आणि ती बाळं एक वर्ष दोन वर्ष पूर्णपणे पावडरच्या किंवा वरच्या दुधावरच वाढतात. नाही, त्या वासराला पण माहीत असतं की आपण गाईचंच दूध पिलं पाहिजे, म्हशीच्या रेडकूला माहीत असलं की आपण आपल्या आईचं म्हणजे म्हशीचंच पिलं पाहिजे दूध. पण माणसाच्या बाळाला मात्र आजकाल बहुतांशी असं दिसून येते की त्याच्या आईचं दूध सोडून इतर सर्व प्रकारचं दूध चालू असतं. कधी कधी मिक्स फिडिंग पण असते, म्हणजे गाईचं दूध प्लस पावडरचं दूध किंवा आईचं दूध अधूनमधून आणि मेन फिडिंग म्हणजे पावडरचं किंवा वरचं दूध. तर त्यामुळं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की एक काळ असा येईल की एक आपल्या माणसांची पूर्ण पिढीच तयार होईल की जिनं आपल्या आईचं दूधच पि दूधच पिलेलं नाही आहे. ती सर्व पिढी ही पावडरच्या किंवा वरच्या दुधावरच वाढलेली आहे आणि नंतर हळूहळू कदाचित आईचं दूध पाजण्याची पद्धतच बंद होऊन जाईल. कारण आजकाल तसं बहुतांशी दिसून येते की त्यातल्या त्यात पहिल्यांदा आई झालेल्या मातांना स्वतःबद्दल फार शंका असते की मी माझ्या बाळाला पाळू पाजू शकेन की नाही, मला दूध आहे की नाही, मला दूध कमी आहे की काय, मग माझ्या बाळाला माझं दूध पुरेल की नाही. आणि त्यामुळं त्या इतक्या अंडर कॉन्फिडन्स, आत्मविश्वासाची कमतरता इतकी निर्माण होते त्यांच्यामध्ये की लवकरच त्या बाळाला त्या वरचं दूध चालू करतात, केवळ मार्गदर्शन नसल्यामुळं किंवा माहितीचा अभाव किंवा चुकीची माहिती असल्यामुळं स्तनपानाबद्दल, आणि कोणाला विचारावं हे माहिती नसतं. त्यामुळं अशाच आईच्या मनात ज्या की न विचारल्या गेलेल्या प्रश्नापासून आज आपण आजच्या एपिसोडची सुरुवात करणार आहोत आणि तो प्रश्न आहे हा: दूध जर एखाद्या आईला कमी असेल किंवा तिला तसं वाटत असेल की मला दूध नाही आहे किंवा दूध कमी आहे, तर मुळात तो प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही. कारण या प्रॉब्लेमचं समाधान विचारायचं कोणाला हेच मुळात त्या आईला माहिती नसतं. कोणत्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा का की घरच्याच आजूबाजूच्या बायकांना विचारावं, किंवा डॉक्टरांचा घ्यायचा तर कोणत्या स्पेशलिस्टचा सल्ला घ्यावा हेच त्यांना माहिती नसतं. तर त्या मूळ बेसिक प्रश्नाचं आधी उत्तर देतो. तर जर स्तनपानाबद्दल काहीही शंका असेल तर बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. आईचं दूध हे बाळासाठी आहे, त्यामुळं आईचं दूध जर कमी पडत असेल तर त्याचा परिणाम डायरेक्टली बाळावर होणार आहे, त्याच्या तब्येतीवर. त्यामुळं जर स्तनपानाबद्दल जरी आईला प्रॉब्लेम येत असेल तरी देखील त्याबद्दल काय करावं, हा याचं उत्तर हे तुम्ही बालरोग तज्ज्ञांना विचारलं पाहिजे. याचा सल्ला जो आहे तो बालरोग तज्ज्ञांकडून घेतला पाहिजे. जनरली काय होतं की आजूबाजूच्या बायका किंवा ज्यांना ऑलरेडी एक दोन मुली आहेत अशा बहिणी, नणंद वगैरे अशा नात्यातल्या बायकांना प्र विचारलं जातं आणि त्यांना देखील बर योग्य माहिती असण्याची शक्यता कमीच असते आणि मग त्यांना जी काही थोडीफार माहिती आहे किंवा गैरसमज आहे तोच पास ऑन केला जातो त्या आईकडं आणि मग तोच गैरसमज मनात घेऊन ती आई पुढे जाते आणि जेव्हा तिच्या ओळखीच्या कोणाला तरी बाळ होईल तेव्हा तोच गैरसमज ती पास ऑन करते त्या आईकडं आणि मग मूळ जो प्रॉब्लेम आहे स्तनपानाबद्दलचा तो सॉल्व्हच होत नाही, केवळ गैरसमज पुढे जात राहतात. त्यामुळं जर स्तनपानाबद्दल काहीही शंका कुठल्याही आईच्या मनात असेल आणि कधीही असेल आणि तिच्या मनात जर स्वतःचं दूध पाजण्याची इच्छा असेल बाळाला तर डायरेक्ट तुम्ही बालरोग तज्ज्ञांकडे जा आणि बालरोग तज्ज्ञांना स्तनपानाबद्दल सल्ला विचारा. एखाद्या आईला जर असं वाटत असेल की मला दूधच नाही आहे किंवा दूध कमी येत आहे किंवा आलेलं दूध बंद झालंय, तर ह्या प्रश्नाचं समाधान बघण्याआधी आपल्याला आपण हे बघूयात की त्या आईला दूध येतं कसं. हा फोटो पहा, याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ही फोटोमधली आई जी आहे चित्रामधली ती बाळाला शांतपणे दूध पाजते, बाळ शांतपणे दूध पिते आणि आईच्या चेहऱ्यावर समाधान आहे. ठीक आहे, आता ह्या चित्रावरून असं कळालं असेल की जेव्हा बाळ दूध पितं तेव्हा दोन प्रकारचे रिफ्लेक्स असतात. ठीक आहे, रिफ्लेक्स म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया. जेव्हा बाळ आईच्या दुधा दूध पिण्यासाठी अंगावर ओढतं त्यावेळी आईच्या ब्रेनला सिग्नल जातात की बाळ आता दूध पिते आणि आईच्या ब्रेनमधून प्रोलॅक्टिन नावाचा हॉर्मोन सोडला जातो आणि तो रक्ताद्वारे आईच्या स्तनांपर्यंत पोहोचतो आणि तिथं दूध तयार करणाऱ्या पेशींना दूध तयार करण्यास सांगतो आणि मग प्रोलॅक्टिनचं स्टिम्युलस मिळाल्यावर आईच्या छातीमध्ये दूध तयार होतं आणि ते लॅक्टिफेरस सायनसेसमध्ये येऊन साठतं. त्यानंतर दुसरा हॉर्मोन जो काम करतो तो आहे ऑक्सिटोसिन. बाळ अंगावर ओढायला लागल्यानंतर आईच्या ब्रेनला सिग्नल मिळतो की बाळ आता दूध पिते. मग ऑक्सिटोसिन नावाचा हॉर्मोन आईच्या ब्रेनमधून रक्तात सोडला जातो, रक्ताद्वारे तो आईच्या स्तनांपर्यंत पोहोचतो आणि तिथं त्या लॅक्टिफेरस सायनसेस भोवती जे स्मूथ मसल्स आहेत त्यांचं कॉन्ट्रॅक्शन घडवून आणतो, म्हणजे आकुंचन पावतात ते मसल्स आणि ऑलरेडी तयार झालं जे दूध आहे प्रोलॅक्टिन रिफ्लेक्सद्वारे ते दूध बाहेर सोडलं जातं निपलमधून आणि मग बाळाला ते दूध मिळालं की बाळ ते दूध प्यायला लागतं. तर याचा अर्थ काय आहे की ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स ऑलरेडी तयार झालेलं दूध बाहेर सोडण्याचं काम करतो आणि प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स जो आहे तो नवीन दूध तयार करण्याचं काम करतो. म्हणजे एखाद्या आईमध्ये जर हे दोन रिफ्लेक्सेस जर प्रॉपरली काम करत असतील तर त्या आईला नक्की दूध येणार. आता या सगळ्या गोष्टीवरून एक लक्षात येईल की जर एखाद्या आईला दूध यायचं असेल तर काय काय महत्त्वाचं आहे. एकतर तिला बाळ असायला पाहिजे, दुसरी गोष्ट त्या बाळानं त्या आईच्या अंगावर दूध अंगावर ओढलं पाहिजे, तिसरी गोष्ट काय आहे की आईच्या ब्रेनमधून हॉर्मोन्स सुटणार आहे, त्यामुळं आईची मनस्थिती चांगली पाहिजे. ठीक आहे. आईच्या मनात जर स्वतःबद्दल शंका असेल की मी दूध पाजू शकेन की नाही, अंडर कॉन्फिडन्स असेल, आत्मविश्वासाची कमी असेल किंवा भीती असेल दूध पाजण्याबद्दल की आता दूध येईल की नाही, मी बाळाला घेतलं तर आहे पण दूध येईल की नाही माहिती नाही, तर या सगळ्या निगेटिव्ह थॉट्समुळं हे जे रिफ्लेक्सेस आहेत ते डिस्टर्ब होतील आणि खरंच दूध कमी येईल. एखाद्या आईला दूध आलंच नाही असं का होतं? जनरली हा प्रॉब्लेम जो आहे तो जी माता पहिल्यांदाच आई झालेली असते तर त्या मातेला येतो, कारण तिला काहीच माहिती नसते स्तनपानाबद्दल, सगळं नवीन असतं, पहिलंच बाळ असतं. मग अशा वेळी काय होतं की जर बाळ एन I C यूमध्ये काचेच्या पेटीत ॲडमिट असेल किंवा आईचं सिझेरियन झालं असेल आणि त्यामुळं आईला बसायला झोपायला त्रास होत असेल किंवा कोणत्याही कारणानं जर बाळाचं आणि आईचं सेपरेशन झालं, म्हणजे बाळ ॲडमिट आहे आणि दुसरीकडे आई दुसरीकडेच आहे, तर अशा वेळी दोन तीन दिवस जर बाळाला दूध पाजण्यात नाही आलं तर तिला चौथ्या दिवशी स्वतःवर शंका येते की आता मग दूध येईल की नाही, दूध पाजता येईल की नाही. दुसरी गोष्ट, पहिल्या दिवशी जे दूध येतं पहिले काही दिवस ते मुळातच कमी असतं, त्याला कोलोस्ट्रम असं म्हणतात. तर हे कोलोस्ट्रम जे आहे ते अतिशय प्रोटीन्स आणि अँटीबॉडीज यांनी रिच असतं, त्यामुळं ते अतिशय घट्ट आणि पिवळसर असतं, चमचाभर दोन चमचे असं कमी प्रमाणात येतं. पण जेवढी बाळाची भूक असते जन्मापासून तेवढं ते पुरतं, पण तरी देखील ते घट्ट असल्यामुळं आणि कमी प्रमाणात आल्यामुळं आईचा असा गैरसमज होतो की मला दूध कमी आहे किंवा येतच नाहीये, आलं तर चमच्याभर दोन चमचेच येते, पण ते मुळात तेवढंच असतं. पुढच्या काही दिवसामध्ये हळूहळू मॅच्युअर मिल्क जेव्हा तयार होतं त्यावेळी त्याचं प्रमाण आपोआप नैसर्गिकरित्या वाढतं. त्यासाठी सुरुवातीपासून काळजी करायची गरज नाही. कोलोस्ट्रम हे बाळाची इम्युनिटी वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. बाळाला अतिशय समृद्ध अशी रोगप्रतिकारशक्ती त्या कोलोस्ट्रममधून मिळाला मिळणार आहे, त्यामुळे थोडंच जरी असलं तरी ते बाळाला तेवढंच पुरतं आणि त्यामुळं बाळाला अतिशय मौल्यवान अशी रोगप्रतिकारशक्ती आईकडून मिळते त्या कोलोस्ट्रममधून. त्यामुळे ते कोलोस्ट्रम जे आहे सुरुवातीच्या काही दिवसामधलं घट्ट आणि थोडं येणारं दूध ते बाळाला नक्की पाजलं पाहिजे आणि बाळाला ते पुरतं. बाळ बाळाला तुम्ही जेवढं फ्रिक्वेंटली पाजाल, दर अर्ध्या तासाला एक तासाला जेवढं फ्रिक्वेंटली अंगाला लावाल तेवढं आईच्या ब्रेनला स्टिम्युलस मिळत राहील प्रोलॅक्टिन आणि ऑक्सिटोसिन रिफ्लेक्सद्वारे की आता बाळाची भूक वाढलेली आहे आणि आता जास्त दूध तयार केलं पाहिजे, आणि त्या रिफ्लेक्सला स्टिम्युलस मिळत राहिल्यामुळं काही दिवसामध्ये आपोआप आईचं दूध वाढेल. त्यासाठी कुठलीही औषधं घ्यायची गरज नाही आहे किंवा आईनं घाबरून जायची पण गरज नाही. नैसर्गिकरित्या हे असंच असतं. सुरुवातीला घट्ट दूध येतं जे की कोलोस्ट्रम ज्याला म्हणतो, काही दिवस ते तसंच कमी आणि घट्ट राहतं आणि हळूहळू मॅच्युअर मिल्क आपोआप तयार होतं.
आणि आपोआप आईचं दूध वाढतं. ठीक आहे. त्यामुळं सुरुवातीच्या काही दिवसात जर आईला शंका निर्माण झाली की मला दूध कमी आहे, तर ते सर्वांनाच कमी असतं, कारण ते कोलोस्ट्रम असतं. काय होतं की आई सुरुवातीला पाजत आली आहे काही दिवस आणि अचानक तिला दूध कमी झालंय किंवा अचानक असं होतंय की बाळाला दूध पुरतच नाहीये, बाळ खूपच रडतंय, म्हणून तिनं वरचं दूध पाजायला बाळाला चालू केलंय किंवा पावडर फॉर्म्युला चालू केलं. असं का होतं? पूर्वीपासून तर पाजत आलेले एक महिना दीड महिना आणि अचानक का कमी झालं? मग आजूबाजूच्या बायकांद्वारे किंवा महिलांद्वारे तिला असं काउन्सिलिंग केलं जातं की बाळाला दूध पुरत नाहीये, बाळाची आता चांगली वाढ झाली आहे, त्याची भूक वाढली आहे, तुझं दूध कमी पडतंय. आणि मग यांच्याच सांगण्यावरून आई काय करते, वरचं दूध बाळाला चालू करते. पण बाळ रडण्याची खूप कारणं आहेत, फक्त दुधामुळेच रडत असेल असं नाही. आणि मग असं शंका येण्याचं कारण काय की त्याला कमी पडते की काय, असं नाही. तुम्ही जसं की मी मागच्या चित्रामध्ये सांगितलं की जेवढं बाळ अंगावर जास्त पिणार तेवढं जास्त दूध तयार होणार. जेवढी डिमांड असेल बाळाकडून त्या डिमांडच्या पटीमध्ये दुप्पट तिप्पट चौपट दूध तयार होईल. त्यामुळं जी आई एक महिना दीड महिना दोन महिने इव्हन काही दिवस सुद्धा पाजत आलेली आहे बाळाला, त्या आईचं दूध तेवढ्या पटीत वाढलेलं असतं, ते कमी होत नाही. केवळ बाळाचा रडण्या बाळाचा रडण्याचा संबंध डायरेक्टली दुधाशी लावून नाही चालणार, त्यामुळे बाळाचं नुकसान होतंय. दुसऱ्या काही कारणामुळे बाळ रडत असेल, त्याला गरम होत असेल, थंडी वाजत असेल, घाम आला असेल, काही रुतत असेल, ठीक आहे, एखादी मुंगी वगैरे चावली असेल दुपट्यामधली, किंवा त्याला शी सू आली असेल, त्या डिस्कम्फर्टमुळे रडत असेल, तर ते समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी बाळाच्या रडण्याचा संबंध आईच्या दुधाशी लावू नये. त्यामुळं असं कधी होणार नाहीये की एखादी आई पाजत आलेली आहे काही दिवस काही महिने आणि अचानक दूध गेले, असं अचानक कधीही जात नाही. त्यामुळं जेवढं फ्रिक्वेंटली तुम्ही पाजाल तेवढं जास्त पटीत दूध वाढणार. आईने साधा बाळाचा विचार जरी केला तरी देखील हे रिफ्लेक्सेस चालू होतात आणि आईच्या स्तनांमध्ये दूध पाझरायला सुरुवात होते. पाना फुटला ज्याला आपण म्हणतो ते दुसरं तिसरं काही नाही, बाळाच्या विचाराने बाळाच्या आवाजाने सुद्धा हे रिफ्लेक्सेस चालू होतात आणि आईला दूध यायला लागतं. त्यामुळं कुठल्याही आईनं कुणाच्याही सांगण्यावरून कधीही शंका स्वतःवर घेऊ नका. स्वतःचं दुधावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. देवाने एखाद्या आईला बाळ दिले आणि त्या बाळाला पाजायला दूधच दिलं नाही, असं होईल का? त्या एवढ्याशा जीवाला देव उपाशी ठेवेल का? नाही ठेवणार. त्यामुळं स्वतःवर आईचा विश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. कारण हे जे रिफ्लेक्सेस आहेत ते आईच्या मनातून, आणि मन हे दुसरीकडे कुठं नसून ब्रेनमध्ये आहे, ते ब्रेनमधून सुरू होणार आहे. त्यामुळं आईचा स्वतःवर आत्मविश्वास असणं, दूध पाजण्याच्या प्रक्रियेला प्लिजरफुल एक्सपिरियन्स असणं, म्हणजे एक आनंददायी एक्सपिरियन्स वाटणं, ठीक आहे. आणि बाळाबद्दल आणि स्वतःबद्दल कॉन्फिडंट आणि चांगले विचार आईच्या मनात असणं, पॉझिटिव्ह थॉट्स असणं हे दूध येण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं असं स्वतःवर विश विश्वास ठेवा आणि बाळ रडत असेल तर त्याचा डायरेक्टली दुधाशी संबंध जोडून वरचं दूध नका चालू करू. दूध पाजत जेवढं तुम्ही जास्त पाजाल ते तेवढं त्या पटीत वाढणारच आहे. प्रश्न येतो की माझं सिझेरियन डिलिव्हरी आहे तर मग मला दूध आहे की नाही? हा एक खूप मोठा गैरसमज पसरलेला आहे की सीझर झालंय म्हणून आईला दूध नाही. तसं काही नसतं. आईच्या शरीरामध्ये दूध तयार होण्याची क्षमता ही बाळाने पोटामध्ये चोवीस आठवडे पूर्ण केले की येऊन जाते. त्याचप्रमाणे बाळाने पोटामध्ये बत्तीस आठवडे पूर्ण केले, बत्तीस आठवडे म्हणजे आठ महिने पूर्ण केले की बाळाला दूध ओढता येण्याची क्षमता येते. अंगावर दूध ओढायचे म्हणजे त्याचे जबड्याचे स्नायू, त्याचं सकिंग रिफ्लेक्स मॅच्युअर झालेले असतात. त्यामुळं बत्तीस आठवडे पोटामध्ये बाळाने पूर्ण केले की त्या आईला देखील दूध पाजता येतं आणि बाळाला देखील आईच्या अंगावर दूध स्वतःच्या स्वतः सक्षमपणे पिता येतं. त्यामुळं बाळ बाहेर कुठल्या पद्धतीने आले, नॉर्मल डिलिव्हरीने आले की पोटावर कट घेऊन सिझेरियन डिलिव्हरीने आले, त्याला महत्त्व नाही. त्या आईला बाळ आहे आणि त्या बाळाने आठ महिने पोटात पूर्ण केलेले आहेत, म्हणजे त्या आईलाही दूध आहे आणि त्या बाळालाही अंगावर पिता येते. आम्ही असा पोटो प्रोटोकॉल सांगतो बालरोगतज्ञ की डिलिव्हरीनंतर, नॉर्मल डिलिव्हरीनंतर अर्ध्या तासाच्या आत बाळाला आईला पिला प्यायला द्यावं आणि सिझेरियन डिलिव्हरीने जरी डिलिव्हरी झाली असेल तरी देखील एक चार तासाच्या आत बाळाला आईला पिला प्यायला दिलं पाहिजे. त्यामुळं तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीने बाळ जन्माला असेल किंवा तुमचं बाळ सिझेरियन डिलिव्हरीने जरी झालं असेल तरी देखील तुम्ही तुमच्या बाळाला पाजू शकता. प्रश्न आहे फक्त स्वतःवर कॉन्फिडन्स असण्याचा आणि बाळाला अंगावर पाजण्याचा. मगाशी दाखवलेल्या फोटोमध्ये ज्याप्रमाणे मी रिफ्लेक्सेस दाखवले त्याप्रमाणे बाळाला जर तुम्ही सतत अंगावर पाजत असाल अर्ध्या तासाला, एक तासाला, दोन तासाला आणि तुम्ही तुमच्या मनात स्वतःबद्दल कॉन्फिडंट असाल दूध पाजण्याबद्दल, दूध पाजणं हे जर आनंददायक वाटत असेल आईला आणि आईची दूध पाजण्याची आतून इच्छा असेल, सकारात्मक विचार असतील तर प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स आणि ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स हे दोन्ही रिफ्लेक्स सक्षमपणे काम करतील आणि त्या आईला दूध येतच राहील. एखाद्या आईला जर असं वाटत असेल की खरंच दूध कमी झालंय तर ते वाढवता कसं येईल ते आता बघूयात आपण. जसं की मी सांगितलं की दूध येण्यासाठी हे बाळांना अंगावर पिणं महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की दूध कमी झालंय या गैरसमजापोटी किंवा दूध पाजण्याच्या भीतीपोटी बाळाला अंगावर पाजणं सोडून देतात आया आणि त्यामुळं काय होतं की अंगावर न पाजल्यामुळं हे प्रोलॅक्टिन आणि ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स जे आहेत ते हळूहळू डिम कमी व्हायला लागतात आणि त्यामुळं खरंच आईचं दूध कमी होतं काही दिवस जर पाजलंच नाही अंगावर तर. त्यामुळं दूध वाढवण्यासाठी काय करायचंय, बाळाला तुम्ही अंगावर पाजायला सुरू करा. अर्ध्या तासाला, एक तासाला, दीड तासाला, दोन तासाला सतत दोन्ही बाजूला पाजा.
जेव्हा तुम्ही सतत फ्रिक्वेंटली पाजत राहाल तेव्हा हे रिफ्लेक्स परत चालू होतील आणि त्यामुळं त्या आईला दूध यायला हळूहळू सुरुवात होईल. पण हे हा बदल लगेच एकच दिवसात व्हावा असं नाही, त्याला कदाचित दहा दिवस लागतील, कदाचित दोन आठवडे लागतील, कदाचित तीन, पण तुम्ही अंगावर फ्रिक्वेंटली बाळाला पाजत राहा. दुसरी गोष्ट काय आहे की हे रिफ्लेक्सेस हे आईच्या मेंदूमधून चालू होत आहेत, त्यामुळं आईला स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. त्यामुळं स्वतःवरचा आत्मविश्वास वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा की नाही मी माझ्या बाळाला पाजू शकते. सतत मनामध्ये अशी भावना ठेवा की नाही मला मला माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे आणि मी माझ्या बाळाला पाजणार आहे आणि मी पाजू शकते. बाळाचा तुम्ही जिथं बसताय तिथं बेडसमोर बाळाचा भिंतीवर एक मोठा फोटो लावून ठेवा. सतत त्या फोटोकडे बघा, तुमच्या बाळाकडे बघा आणि सकारात्मक विचार करा, मला बाळाला पाजता येते, बाळाला माझं दूध पुरतंय, ठीक आहे. आणि स्वतःबद्दल आणि बाळाबद्दलच्या सकारात्मक विचारातून तुम्हाला परत दूध यायला मदत होईल. तिसरी आणि महत्त्वाची जी कामगिरी आहे ती कुटुंबातल्या लोकांनी करायची आहे. कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीनं आईला बाळाला दूध पाजण्यासंबंधी प्रेरणा द्यायची, तिचा आत्मविश्वास वाढवायचा आहे, तिला सकारात्मक बोलवायचं आहे आणि दूध पाजल्यानंतर तिचं कौतुक देखील करायचं आहे. त्यामुळं काय होतं की आईचा आत्मविश्वास वाढायला मदत होते आणि हे रिफ्लेक्सेस जे आहेत ऑक्सिटोसिन, प्रोलॅक्टिन हे परत चालू व्हायला मदत होते. त्यामुळं दूध कमी जरी झालं असेल किंवा इव्हन तुम्हाला बंद झालं असं जरी वाटत असेल, पण तुम्हाला तुमच्या बाळाला पाजायची इच्छा असेल तर या गोष्टींद्वारे, या उपायांद्वारे तुम्ही परत तुमच्या बाळाला पाजू शकता. आणखी एक गोष्ट काय होते की बाळ आजारी असतं, ते वीकनेसमुळे ते ओढत नाही किंवा बाळ ॲडमिट असतं काचेच्या पेटीमुळे काही कारणाने, आणि आईची आणि बाळाची या दरम्यान ताटातूट झाल्यामुळे काय होतं की आईला बाळाला डायरेक्टली पाजता येत नाही. मग अशा वेळी काय करायचंय, आईनं आपलं दूध काढून वाटीत काढून ठेवायचंय आणि दोन्ही बाजू सतत रिकामे करायचे. त्या दोन्ही बाजूचं दूध काढल्यामुळं काय होईल, तिथे नवीन दूध तयार व्हायला जागा होईल आणि नवीन दूध परत तयार होईल. बाळाबद्दल सकारात्मक विचार ठेवा. जर तुम्ही तुमचं दूध काढून ठेवलं नाही जेव्हा बाळाला अंगावर पिणं शक्य नसेल त्यावेळी, तर काय होईल, आतमध्ये साठलेल्या दुधामध्ये काही इनहिबिटरी फॅक्टर असतात, ते दुधाचं तयार होण्याची प्रक्रिया इनहिबिट करून टाकतील, म्हणजेच बंद करतील आणि त्यामुळं नवीन दूध तयार नाही होणार. असं का होतंय, कारण एक लिमिटेड जागा आहे दोन्ही स्थानांमध्ये, जर ऑलरेडी ती भरलेली असेल दुधाने आणि अजून दूध तयारच होत राहिलं तर ती जागा मावणार नाही तिथे दूध. त्यामुळं नॅचरली काय होतं, दुधामधले इनहिबिटरी फॅक्टर असतात ते ऑलरेडी जर दोन्ही स्थानांमध्ये दूध असेल तर नवीन दूध तयार होऊ देत नाहीत. मग जर हे दूध आईनं पिळून वाटीत काढून ठेवलं तर मग हे इनहिबिटरी फॅक्टर जे आहेत दुधातले ते देखील तिथून काढले जातील आणि मग नवीन दूध तयार होईल. त्यामुळं आईनं ज्यावेळी बाळाला डायरेक्टली अंगावर पाजणं शक्य नाही त्यावेळी जर वाटीत दूध काढून ठेवलं दोन्ही बाजूचं तर मग दूध तयार होण्याची प्रक्रिया जी आहे ती कंटिन्युअसली चालू राहील आणि त्या आईला बाळाला डायरेक्टली जरी नाही पाजलं तरी देखील दूध येत राहील.
आणि बाळ जर डायरेक्टली अंगावर पिऊ शकत नसेल, समजा प्रीमॅच्युअर बाळ आहे, लवकर जन्मलेलं, त्याला अंगावर ओढता येत नाही, तर तुम्ही वाटीमध्ये काढून वाटी चमच्याने त्याला पाजू शकता. जर तुमचं बाळ काचेच्या पेटीत ॲडमिट आहे तर डॉक्टरांच्या सल्ल्याने जेव्हा डॉक्टर अलाव करतील त्याला फिडिंग द्यायला, तेव्हा आईचंच दूध वाटीत काढून वाटी चमच्याने त्या बाळाला पाजू शकता. त्याचप्रमाणे बाळ आजारी जरी असेल, अंगावर ओढत नसेल आजारामुळे, तर तेव्हा देखील आईचं दूध वाटीत काढा आणि ते वाटी चमच्याने बाळाला आईचंच दूध पाजा. त्यामुळे काय होईल, बाळाला आईचं दूध मिळेल, आईच्या दुधातून इम्युनिटी मिळेल, रोगप्रतिकारशक्ती, आणि आईचं दूध देखील फ्लो चालू राहील, आईच्या दुधाचा तयार होण्याची प्रक्रिया चालू राहील, त्या आईचं दूध जाणार नाही. तर या उपायांनी आईचं दूध वाढवताही येतं आणि आलेलं दूध चालूही ठेवता येतं. त्यामुळं स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या बाळाला केवळ आईचं, तुमचंच म्हणजे आईचंच दूध पाजा. धन्यवाद.